तर लेट नाईट आपण फहाईल सिटीमध्ये ट्रॅव्हल करत आहोत कुवेतमध्ये आणि हे पहा नाईटचा व्ह्यू, पूर्णपणे एकदम शांतता आहे. रात्रीचे साडेबारा वाजलेले आहेत, म्हणजे आपल्या इकडचे एक दोन तीन वाजलेले आहेत. आणि ड्युटी संपल्यानंतर रूमला जातानाच एवढ्या शांततेत असं वाटलं की व्हिडिओज बनवावा. आता तर इथे आम्ही पेट्रोल पंपावर आलेलो आहे. खरी मज्जा मी आज तुम्हाला दाखवते बघा. इकडे कुवेतमध्ये माणसं फोर व्हीलर चालवण्याचं एकमेव कारण, टू व्हीलर कोणी यूजच करत नाही, फोर व्हीलर का यूज करतात? तर पहा इथे तुम्ही बघू शकता मीटर. इथे ना एक केडीमध्ये अठरा लिटर पेट्रोल मिळतो आणि डिझेलसुद्धा. इकडे ऑइलच्या खाणी आहेत, पेट्रोलच्या आणि डिझेलच्या. तर आपल्या इकडचे दोन अडीच केडीमध्ये इथे दाखवलेलं आहे कमीत कमी काहीतरी फोर्टी एट लिटर काहीतरी, म्हणजे आपल्या इकडचे सातशे सातशे रुपये, सातशे आठशे रुपयेमध्ये ना इकडे पन्नास लिटरच्या अराउंड तुम्हाला तेल मिळतंय. वाव, दोनशे ऐंशी रुपयेमध्ये अठरा लिटर पेट्रोल आणि डिझेल. आणि त्याच्यामुळेच इथे विदाऊट ए सी गाडी चालत नाही. ए सी प्रत्येक गाडींमध्ये आहेच. इकडे छोट्या मो गाड्या यूज केल्या जात नाहीत. टू व्हीलर टू व्हीलर वगैरे फक्त झोमॅटो या सर्व्हिससाठी असतात. तर हे पहा, एकदम सुंदर शांत वाटत आहे. दिवसा जर तुम्ही बाहेर पडला तर एवढी गरमी चालू झालेली आहे, फिफ्टी टू डिग्री सेल्सिअस गेलेला आहे टेम्परेचर आणि दिवसा इकडे कोणीच बाहेर पडत नाही आहे. आणि हे पहा, आपल्या इकडच्या घरांची रचना आणि इकडच्या घरांची रचना खूप वेगळी आहे. खूप सुंदर प्रशस्त, म्हणजे छान घरांच्या पुढे मग त्यांची झाडं असतील, व्यवस्थित गार्डन्स असतील, स्पेसियस पार्किंग असेल, सेपरेट पार्किंग अस आहे प्रत्येक घराच्या पुढे. असं नाही आहे की दाटीवाटीने गाड्या लावलेत, हे केलं ते केलं. खूप छोटंसं शहर आहे पण छान डेव्हलपमेंट करून आणि सगळ्या सुखसुविधां खूप छान पद्धतीने केलेल्या आहे. तिकडे सगळ्या झाडी वगैरे खूप लावली जाते आणि ग्रीन सिटी प्रकल्प चालू आहे सध्या कुवेतमध्ये. आणि असंच कामावरून सुटल्यानंतर म्हणलं एखाद एवढं शांत वातावरण दिसतंय तर आपण बनवावं एक व्हिडिओ. पहा, प्रत्येक घराच्या पुढे त्यांनी पार्किंगसाठी कशी सोय केलेली आहे. आणि ही जी त्यांची घरांची रचना आहे बिल्डिंगची आणि बांधकामाची खूप सुंदर आहे. म्हणजे अशा पद्धतीची इकडे बांधकाम केली जातात, कारण इकडे सँडस्टोन खूप होतं आणि मग ज्यावेळेस वादळ येतं, जोराचा वारा सुटतो, वारा वारा म्हणजे एकदम डेंजरस, बोलू शकत नाही असं असतो. आणि त्याच्यामध्ये म्हणजे काही बाहेरचं दिसतच नाही, सगळी हवेमध्ये धूळ मिठीच असते. सगळी जी आपली वाळू आहे समुद्राच्या कडेला, वाळू म्हणजे रेती वगैरे सगळी नुसती हवेत उडत असते. खूप छान पद्धतीचे रेस्टॉरंट्स रेस्टॉरंट्स तर तुम्ही कोणतेही जावा, एवढे सुंदर आणि क्लीन आहेत ना, वेल मेंटेन. हे पहा, खूप सुंदर ही बिल्डिंग मला खूप आवडते. आणि रोडने सुद्धा खजूर आणि खारीकची जे झाडं असतात ती आहेत. ही जी झाडं आहेत ना, नारळासारखी दिसत असतील तुम्हाला, पण ही खारीक आणि खजूरची झाडं आहेत. आणि छान असं सुंदर रस्त्यांवरती गार्डन्स केलेले आहेत, मस्तपैकी झाडे लावलेले आहेत. आणि हे पहा बिल्डिंग्स, वाव, अमेझिंग. छोटंसं शहर आहे पण त्यांनी त्यांच्या पद्धतीने खूप छान या शहराची डेव्हलपमेंट केलेली आहे. आणि लोकही खूप छान आहेत, आपल्याला खूप समजून घेतात. जवळजवळ या कुवेतमध्ये त्यांच्या लोकांपेक्षा फिफ्टी पर्सेंट जास्त आपलीच लोकं इकडे आहेत. आणि स्पेशली इंडियामधून बघायला गेलं तर साऊथ इंडिया, केरळा वगैरे. केरळाचे लोक गल्फ कंट्रीजमध्ये पाहायला गेलं तर तुम्हाला खूप सारे पा बघायला मिळणार, कारण ते लोक पूर्णपणे खूप कमी वयात इकडे लाईफ सेटल करण्यासाठी निघून आलेले असतात आणि अर्धं आयुष्य त्यांचं इकडेच जातं. माणसाचं कसं लाईफ आहे ना, पैसे कमवण्यासाठी माणूस फॅमिलीची ज्यावेळेस जबाबदारी असते बाहेर पडतो, मग तो स्वतःचं सगळं काही विसरून फक्त आपल्या फॅमिलीसाठी जीवन जगत असतो. ही एक जी घरांची रचना आहे ना, मला खूप छान आवडते. खूप छान डिझाईन्स असतात त्यांचे, खूप आपल्यासारखं म्हणजे आपल्या इकडच्या घरांची रचना आणि इकडच्या घरांची रचना खूप डिफरन्स आहे. आणि ऑफकोर्स त्यांना त्यांचं गव्हर्मेंट खूप काही सोयीसुविधा प्रोव्हाइड करतं आणि त्यांचे जे पब्लिक आहे त्याची खूप काळजी घेतली जाते गव्हर्मेंटकडून. आणि त्यांचं इवन मग असेल ते गव्हर्मेंटकडून.
कुवेतमध्ये ड्रायफ्रूट्स खूप स्वस्त आहे. एवढं पण स्वस्त नाही आहे, पण आहे खूप चांगला प्राईजमध्ये डिफरन्स आहे आणि प्लस ओरिजिनल आहे. कारण इकडे खूप जास्त प्रमाणात खजूर असेल, खारीक याचं उत्पादन केलं जातं. कारण इकडचं जे like seven to eight month जे वातावरण असतं ते गरमीचं वातावरण असतं आणि जे खजूर आणि खारीकसाठी बोलतात की असंच वातावरण लागतं, मे बी त्यामुळे त्याचं उत्पादन जास्त असेल. बाकी सगळं ठीक आहे. मॅक्झिमम नेपाळी रेस्टॉरंट्स आहेत आणि हे आपलं फिलिपिनी लोक असल्यामुळं थोड्या प्रमाणात फिलिपिनी रेस्टॉरंट आहेत आणि जास्त like fifty percent Indian restaurant आहेत, कारण इंडियन लोकांची संख्या इकडे खूपच जास्त प्रमाणात आहे. त्यामुळे छान वाटतं, असं काय नाही आहे. मग आपले इंडियन्स लोक जास्त इकडे कुवेत आणि म्हणजे गल्फ कंट्रीजमध्ये काय येतात तर स्पेशली कुवेतमध्ये कुवेतची करन्सी ही वर्ल्डमध्ये सगळ्यात हाय करन्सी आहे. आपल्या इकडचे टू सेवन्टी एट रुपीज म्हणजे इकडचं one K D one Kuwaiti dinar असतं आहे. तर इकडे ठीक आहे, पण एक्सपेन्सिव्ह पण सिटी आहे, कारण खूप कमी प्रमाणात शेती केली जाते या ड्रायफ्रूट्सच्या अलावा. आणि जिथे आपल्या भारतामध्ये कांदा दहा रुपये पंधरा रुपये किलो, म्हणजे ज्यावेळेस माल कमी प्रमाणात उत्पादन केलं जातं, म्हणजे कांद्याचं असेल किंवा कोणत्याही भाजीपाल्याचं असेल, कमी प्रमाणात उत्पादन असतं त्यावेळेस आपल्या भारतात रेट वाढतात. पण रेग्युलर रेट जे आहे ते आपले दहा रुपये पंधरा रुपये वीस रुपये आमच्या शेतकरीकडून जर घ्यायचं म्हणलं तर व्यापारी पाच रुपये दहा रुपयानेच घेऊन जातात. पण बाजारभावात बाजारपेठेत त्याचा दर जो आहे तो पंधरा रुपये वीस रुपये कधी तीस रुपये चाळीस रुपये चालतो. पण इकडे तुम्ही एक के जी कांदा घ्यायला गेला तर sixty rupees seventy rupees K G आहे. आणि सेम बटाटा, त्याच्यानंतर कोथिंबीर जी आहे ती छोटंसं दहा पंधरा कांड्याची एक पेंडी बांधली जाते, तेही आपली देशी कोथिंबीर नसते, हायब्रिडच असते. त्या कोथिंबीरीचा रेटही अराऊंड हंड्रेड फिल्स म्हणजे आपले तीस पस्तीस रुपये तर रेट जातो त्याचा सहजपणे. तर तेवढं महागाईसुद्धा आहे, जरी करन्सी एक्सपेन्सिव्ह असेल आणि त्याच प्रमाणात आपल्याला सॅलरीसुद्धा दिली जाते. पण ठीक आहे, कम्पेअर टू इंडिया, जर इंडियामध्ये तुम्हाला दहा ते पंधरा हजार रुपये सॅलरी भेटत असेल, तर कुवेतमध्ये तुमची सेवन्टीच्या आसपास सॅलरी जाते. सेवन्टी टू सिक्स्टी थाउजंडच्या आसपास तुमची सॅलरी जाते. पण तुमची सॅलरी जर ट्वेंटी थाउजंड प्लस असेल इंडियामध्ये किंवा ट्वेंटी फाय थाउजंड असेल, तुम्ही एखाद्या चांगल्या पोझिशनवर असाल किंवा it's depend on your position आहे ना, आणि कोणत्या फील्डमध्ये तुम्ही जॉब करताय, तर तुमची सॅलरी वन लॅकच्या कमी नाही आहेच. तुम्ही जर का इंडियामध्ये twenty five thirty thousand earn करताय, तर कुवेतमध्ये तुम्हाला वन लॅकच्या कमी सॅलरी मिळतच नाही. म्हणजे जवळजवळ आपल्याला इंडियामध्ये इथं दोन महिन्याची सॅलरी जी मिळते, त्याच्यासाठी आपल्याला इंडियामध्ये एक एक वर्ष तरी काम करावं लागतं. जर का कोणाची सॅलरी वीस हजार असेल मंथली, तर इंडियामध्ये अडीच लाख रुपये झाली वर्षाची. आणि त्याच्यातून खर्च जर बाजूला केला, पूर्ण कंजूसपणे खर्च केल्यानंतरही चाळीस पन्नास हजार वर्षाचा खर्च जातो, रूम रेंट्स आणि एव्हरीथिंग इन्क्लुडिंग, तर टू लॅक्स अराऊंड तुमचं सेविंग होत असेल. तेही खूप सारे त्याच्यामागे काम असतात. आणि इथे ती सॅलरी तुम्हाला मंथली जर वन लॅक भेटली, तर वर्षाचे तुमचे बारा लाख रुपये झाले आणि बाकीचं तुमचं फूड, अकोमोडेशन सगळं काही तुम्हाला कंपनीतर्फे प्रोव्हाइड केलं जातं. तर खूप सारे सेविंग पण आहे, depend up depend on your expenses. Compare to India खूप बेस्ट आहे अर्निंगसाठी. Thank you guys.